सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
कर्जत तालुक्यातील शिरसे आणि पथराज या दोन ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं मतदान रविवारी दिनांक चोवीस मार्च रोजी पार पडलं. सोमवारी मतमोजणी तहसील कार्यालयात झाली. यामध्ये शिरसे ग्रामपंचायतीच्या थेट सरपंच पदाचे आरक्षित असलेल्या मागास वर्गाचा महिला प्रवर्ग म्हणून शिवसेनेच्या आरती संदीप भोईर, तर पथराज ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सर्वसाधारण महिला म्हणून सर्वपक्षीय आघाडीच्या ज्योत्स्ना अंकुश घोडविंदे या विजयी झाल्या आहेत.
वीस वर्ष या ग्रामपंचायतीमध्ये जनसामान्य माणसासाठी जो केलेला जो विकास आहे सर्वांगीण, गेल्या वीस वर्ष त्या ठिकाणी जनता बिनविरोध ही ग्रामपंचायत निवडून देत होती. यावर्षी सुद्धा अपेक्षा होती की ग्रामपंचायत बिनविरोध व्हायला हवी होती, परंतु काही लोकांना ती गोष्ट मान्य नव्हती. परंतु या विजयाच्या रूपाने आज आपण जर बघितलं तर सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी लागून या ठिकाणी चांगल्या मताधिक्येनं जवळजवळ सरपंच पदाच्या उमेदवाराला आपल्या पंधराशे पैकी जवळजवळ बाराशे मतदान पडलेलं आहे. तर पुन्हा एकदा या लोकांनी दाखवून दिले की ही ग्रामपंचायत संतोष भोईर यांच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या पद्धतीने काम करणारी ही ग्रामपंचायत आहे. त्यामुळे लोकांनी या ठिकाणी आजच्या तारखेला निकालाच्या दृष्टीने निकाल पाहिल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल आणि लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली.
आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय संतोष शेठ भोईर यांनी केलेल्या विकास कामामुळेच हा विजय झाला आहे. तसेच सर्व ग्रामस्थ शिरसे, आडिवली, तमनाथ सर्व मतदारांना माझे आभार. हा विजय माझा नसून त्या सर्व मतदारांचा आहे आणि मला इथे काम करायची त्यांनी संधी दिली आणि मी ती पूर्णपणे करण्याचा प्रयत्न नक्कीच करणार. आमच्या दहापैकी सात उमेदवार ह्या महिला आहेत. त्या महिलांसाठी सर्वप्रथम मी वेगळ्या वेगळ्या प्रकारचं काहीतरी योजना आणून त्यांच्यासाठी पुढाकार घेऊन अंमलबजावणी करणार. धन्यवाद.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.